नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेकडून उमेदवारीची यादी जाहीर होताना पाहायला मिळत आहे. तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर असून सोलापूर, धाराशिव, लातूर दौरा करत ते आज हिंगोलीत पोहोचले आणि हिंगोलीत त्याच मोठ्या जल्लोषात स्वागत झाले. त्यात चक्क जेसीबीने फुलांचे उधळण करण्यात आले आणि हिंगोली मनसिकांनी सन्मान केला. यावेळी येथे मनसे पदाधिकाऱ्यांशी घेतलेल्या बैठकीत राज ठाकरेंनी हिंगोली विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा केली. हिंगोली विधानसभेतून मनसेचे जिल्हाप्रमुख बंडू कुटे यांची Raj Thackeray यांच्यावर उमेदवारी जाहीर करण्यात आली. तर आज झालेल्या आढावा बैठकीनंतर स्वतः Raj Thackeray यांनी ही उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे मनसेंनी 4 जागांची तिकिटाबाबत केल्याचं पाहायला मिळालं. तर हिंगोली विधानसभा मतदारसंघात तानाजी सखारामजी मुटकुळे हे विद्यमान आमदार आहेत. आता या मतदारसंघातून मनसेने उमेदवारी जाहीर करत हिंगोली मनसेच्या जिल्हाध्यक्षांना तिकीट दिलं. राज ठाकरेंनी चक्क खांद्यावर हात ठेवून आता तुम्ही यांच्याकडे लक्ष द्या असे आवाहन हिंगोलीकरांना व मनसे सैनिकांना केले. त्यामुळे राज ठाकरेंच्या महाराष्ट्र दौऱ्यात आतापर्यंत मनसेचे 4 उमेदवार जाहीर करण्यात आले. त्यामुळे आता 2 उमेदवार भाजप विरोधात असल्याचं दिसत आहे. तर पंढरपूर आता हिंगोली विधानसभा मतदारसंघात भाजपाचे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीवेळी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर करणाऱ्या मनसे विधानसभेला महायुतीतून फारकत घेण्याच्या भूमिका घेणार आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.